माझं नाव पल्लवी आहे. लग्नानंतर माझ्या नवऱ्याच्या जॉबमुळे आम्ही शहरात शिफ्ट झालो होतो. माझे सासू सासरे गावाकडे राहत होते. माझा नवरा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये मोठ्या पदावर होता, पण तो दिसायला अजिबात चांगला नव्हता. मला तर तो अजिबात आवडायचा नाही. तो रंगाने सावळा होता आणि माझ्यापेक्षा उंचीने ठेंगणा होता आणि वयाने माझ्यापेक्षा नऊ वर्षांनी मोठा होता. पण मी दिसायला सुंदर होते. मी स्वतःला अगदी हिरोईनसारखं ठेवलं होतं. मला मेकअप करून पार्टीमध्ये जायला खूप आवडायचे. मी माझ्या नवऱ्याचा पगार बघूनच त्याच्याशी लग्न केलं होतं. मला असं वाटत होतं की आपल्याकडे जर भरपूर पैसा असेल तर आपण आपले जीवन आपल्याला पाहिजे तसं आरामात जगू शकतो. पैशानेच सर्व काही सुख मिळवता येतं. म्हणून मी श्रीमंत असणाऱ्या माणसासोबत लग्न केलं होतं आणि तोही शहरात एकटाच राहत होता. त्यामुळे मला सासू सासऱ्यांचीही काळजी करण्याची गरज नव्हती. सगळं काही माझ्या मनासारखं होतं, फक्त नवरा सोडून. सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत. असं म्हणतात ना की एक गोष्ट मिळवण्यासाठी दुसरी गोष्ट गमवावीच लागते. एक दिवस माझा नवरा त्याच्या मामे भाऊला घेऊन घरी आला. तो गावाकडे शिकत होता आणि आता तो पुढील शिक्षणासाठी शहरामध्ये आला होता. तो शहरात नवीन असल्यामुळे त्याची राहायची कुठे सोय होत नव्हती. म्हणून माझा नवरा त्याला काही दिवसांसाठी आमच्या घरी घेऊन आला. तो दिसायला अगदी सुंदर होता. मी तर त्याच्याकडे बघतच राहिले. त्याला बघून माझ्या मनात असं वाटलं जसं माझ्या स्वप्नातील राजकुमारच माझ्यासमोर उभा आहे. माझ्या नवऱ्याने माझी आणि त्याची ओळख करून दिली, कारण त्याची परीक्षा असल्याने तो आमच्या लग्नाला आला नव्हता. मी या अगोदर त्याला कधीच पाहिले नव्हते. त्याचं नाव संकेत होतं. मी त्याला हात मिळवण्यासाठी माझा हात पुढे केला तर त्याने मला लांबूनच हात जोडून नमस्कार केला. हे बघून मी जरा गोंधळलेच आणि स्वतःच लाजून माझा हात मागे घेतला. माझा नवरा मला म्हणाला की हा उच्च शिक्षण घेण्यासाठी या शहरात आला आहे आणि त्याची राहण्याची सोय होईपर्यंत तो आपल्याकडेच राहील. यावर मी माझ्या नवऱ्याला सांगितले की हो, का नाही, तुम्ही कामावर गेल्यानंतर मला सुद्धा घरात खूप बोर होतं. संकेतमुळे माझा देखील वेळ चांगला जाईल. मग माझ्या नवऱ्याने त्याची राहण्याची सोय गेस्ट रूममध्ये करून दिली आणि मला म्हणाला की संकेतला काय हवं नको ते बघण्याची जबाबदारी आता तुझी आहे, कारण मी तर दिवसभर माझ्या कामावर असतो. तो तुला स्वतःहून कधीच सांगणार नाही की त्याला काय हवं आहे, कारण तो खूपच लाजाळू आहे. तू त्याची चांगली काळजी घे. यावर मी माझ्या नवऱ्याला सांगितले की हो, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी आहे ना त्याची काळजी घ्यायला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी जरा लवकरच उठले आणि आंघोळ करून छान तयार होऊन माझ्या रूममधून बाहेर आले. तेव्हा समोरचं दृश्य पाहून तर मी थक्कच झाले, कारण बाहेर हॉलमध्ये संकेत एक्सरसाइज करत होता. त्याचं ते बळकट शरीर बघून माझ्या भावना तर उफाळून वर येऊ लागल्या होत्या. तेवढ्यातच त्याची नजर माझ्यावर पडली आणि त्याने पटकन उठून शर्ट घातला आणि तिथून सरळ त्याच्या रूममध्ये निघून गेला.
मग मी माझ्या सर्व भावनांना नियंत्रित करून त्याच्यासाठी स्पेशल नाश्ता बनवायला किचनमध्ये निघून गेले. थोड्या वेळानंतर माझा नवरा आणि संकेत दोघेही टेबलवर नाश्ता करण्यासाठी बसले होते. पण संकेत मात्र माझ्याकडे बघायला सुद्धा तयार नव्हता. मला असं वाटत होतं की त्याने माझ्याकडे बघावं आणि एका नजरेतच माझ्या प्रेमात पडावं, कारण मी होतेच तितकी सुंदर की कोणीही सहज माझ्या प्रेमात पडेल. पण तो मात्र मान खाली घालूनच त्याचा नाश्ता करत होता. मग मीच त्याला विचारलं की संकेत, कसा झाला आहे नाश्ता? तर तो लाजूनच म्हणाला, वहिनी, नाश्ता खूप छान झाला आहे, धन्यवाद. एवढे बोलून तो त्याचा नाश्ता संपवून लगेच त्याच्या रूममध्ये निघून गेला. थोड्या वेळाने माझा नवरा आणि संकेत दोघेही जाण्यासाठी तयार झाले. तेव्हा मी संकेतला विचारलं की संकेत, तू पहिल्या दिवसापासूनच कॉलेजला जाणार आहेस का? तर तो म्हणाला, हो वहिनी, मला माझ्या राहण्याची पण सोय करायची आहे ना. असे म्हणत माझा नवरा आणि संकेत दोघेही घराबाहेर पडले. ते गेल्यानंतर पूर्ण दिवस मी फक्त संकेतच्याच विचारात हरवले होते. माझे लक्ष दिवसभर फक्त घड्याळाकडेच होते. मला असे वाटत होते की कधी एकदाची संध्याकाळ होईल आणि संकेत घरी येईल. माहीत नाही का, पण त्याच्यासाठी माझे मन खूप बेचैन झाले होते. मला विश्वास होता की आज नाही तर उद्या तो नक्कीच माझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकेल आणि माझ्या जवळ येईल. संध्याकाळी मी खूप छान ड्रेस आणि मॅचिंग ज्वेलरी घालून तयार झाले होते. खरं तर माझ्या लग्नाला सहा वर्ष झाली होती, परंतु लग्न झाल्यापासून आजपर्यंत मी नवऱ्यासाठी अशी कधीच तयार झाले नव्हते. लग्नाच्या सुरुवातीलाच फक्त काही दिवसच मी नवऱ्यासाठी तयार होऊन बसायचे, पण हळूहळू घरच्या कामात व्यस्त झाल्यामुळे मी स्वतःकडे कधीच लक्ष दिलं नाही. माझा नवरा मला कधी पार्टीला घेऊन जात असायचा तेव्हाच मी छान तयार व्हायचे, कारण तिथेही तरुण आणि देखणी मुलं असायची. मी माझ्या नवऱ्यासोबत जेव्हा जेव्हा पार्टीला जायचे तेव्हा सर्वजण माझ्याकडे हसऱ्या नजरेने बघायचे. सगळेजण माझ्या नवऱ्याला म्हणायचे की तुझी बायको तर खूपच सुंदर आहे. त्यांचं बोलणं ऐकून मला माझा स्वतःचाच खूप हेवा वाटायचा आणि माझ्या नवऱ्याचा खूपच राग यायचा. मग संध्याकाळी साडेसहा वाजता माझा नवरा आणि संकेत दोघेही घरी आले. मी दार उघडलं तेव्हा माझा नवरा मला बघून खूपच खुश झाला होता, कारण खूप दिवसांनी मी अशी छान तयार झाले होते. पण ज्याच्यासाठी मी इतकी तयार झाले होते त्या संकेतने मात्र माझ्यावर एक नजरसुद्धा टाकली नाही. तो आतमध्ये येऊन सरळ त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याचं हे वागणं बघून तर मला त्याचा खूपच राग आला होता. काय समजत होता तो स्वतःला? एवढी सुंदर स्त्री समोर असताना देखील तो असा कसा वागू शकतो?
मी मनात असा विचारच करत होते की तेवढ्यात माझा नवरा माझ्या जवळ आला आणि मला म्हणाला की पल्लवी, तू आज खरंच खूपच सुंदर दिसत आहेस. तू रोज माझ्यासाठी का अशी तयार होत नाहीस? मी रोज संध्याकाळी कामावरून थकून घरी येतो आणि तुला असं तयार झालेलं बघून तर माझा थकवा कुठेच्या कुठे पळून जाईल. चल, मी तुला आज बाहेर फिरायला घेऊन जातो. माझी तर माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे बघण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की आता माझं डोकं खूपच दुखतंय आणि आता माझा मूडही नाही. मी किती वेळ तुमची वाट पाहत होते, आता खूपच वेळ झाला आहे आणि मला स्वयंपाक पण करायचा आहे. असं म्हणून मी माझ्या रूममध्ये गेले आणि आरशासमोर मला स्वतःला बघू लागले. मी रागाने माझ्या हातातील बांगड्या आणि कानातले काढून ड्रेसिंग टेबलवर फेकले आणि कपडे बदलून किचनमध्ये जेवण बनवण्यासाठी गेले. त्यानंतर चार पाच दिवस झाले तरी संकेत माझ्याशी असंच वागत होता. त्याने एकदाही माझ्याकडे नजर वर करून देखील बघितलं नव्हतं. जितकं माझं मन त्याच्या जवळ जाण्यासाठी आतुर होत होतं तितकाच तो माझ्याशी दूर राहत होता. आता मला काहीही करून त्याला मिळवायचं होतं आणि आता फक्त काहीच दिवस माझ्या हातात होते, कारण जर त्याची राहण्याची सोय दुसरीकडे कुठे झाली तर मला त्याला परत मिळवण्याची संधी मिळणार नव्हती आणि समजा जर तो माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकला तर मी त्याला इथून जाऊच देणार नव्हते. एक दिवस मी टेरेसवर कपडे सुकवत घालण्यासाठी गेले होते, तेव्हा अचानकच माझ्या डोक्यात एक कल्पना आली आणि मी पायऱ्यांवरून खाली उतरताना मुद्दाम माझा एक पाय वाकडा केला आणि खाली पडले. तशी मी पायऱ्यांवरून घसरतच खाली आले. माझ्या पायाला खरंच खूप दुखापत झाली होती. माझ्या ओरडण्याच्या आवाजाने नवरा आणि संकेत दोघेही पळतच माझ्याकडे आले. मग लगेच माझा नवरा मला गाडीत बसवून दवाखान्यात घेऊन गेला. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की यांच्या हाडाला दुखापत झाली आहे आणि त्यांच्या पायाला प्लास्टर घालावं लागणार आहे. हे ऐकून तर माझ्या नवऱ्याला खूपच मोठा धक्का बसला. तो माझ्यासाठी खूपच काळजीत पडला होता, पण मला मात्र त्या दुखापतीची काही चिंता नव्हती. मला फक्त कसेही करून संकेतला मिळवायचं होतं. घरी आल्यावर माझा नवरा मला म्हणाला की डॉक्टरांनी वीस दिवस तरी प्लास्टर ठेवायला सांगितलं आहे आणि मी एवढ्या दिवसांची सुट्टी घेऊ शकत नाही. मग आता काय करायचं? तुझी काळजी कोण घेणार? तुला तर एका जागेवरून दुसरीकडे जाता सुद्धा येत नाही. मग तेव्हा संकेत म्हणाला, दादा तू काही काळजी करू नकोस, तू कामाला गेल्यानंतर मी वहिनींची काळजी घेईन. यावर माझा नवरा त्याला म्हणाला की तू तुझ्या कॉलेजला जाणार नाहीस का? तर संकेत म्हणाला की माझं कॉलेज तर आत्ताच सुरू झालं आहे, त्यामुळे मी थोडे दिवस सुट्टी घेतली तरी काही फरक पडणार नाही. संकेतचे बोलणे ऐकून माझ्या नवऱ्याच्या जीवात जीव आला.
तो म्हणाला, देवासारखा धावून आलास बघ, आता मी बिनधास्त माझ्या कामाला जाऊ शकतो. असे बोलून माझा नवरा त्याच्या कामाला निघून गेला. आता मला आयती संधी चालून आली होती. मी माझ्या खोलीत होते आणि संकेत हॉलमध्ये टी व्ही बघत बसला होता. तेव्हा मी त्याला आवाज देऊन माझ्या खोलीत बोलावून घेतलं. तो लगेच माझ्या रूममध्ये आला. मी त्याला म्हणाले की मला इथे बसून बसून खूप कंटाळा आला आहे, मला बाहेर लॉनमध्ये घेऊन चल. तर तो म्हणाला की वहिनी, मी असं करू शकत नाही. जेव्हा दादा घरी येईल तेव्हा तोच तुम्हाला लॉनमध्ये घेऊन जाईल. तुम्हाला काही हवं असेल तर ते मला सांगा, मी तुम्हाला आणून देतो. त्याच्या या बोलण्यावर मी काहीच बोलू शकले नाही. मी त्याला म्हणाले की बरं ठीक आहे, मला आता काही नको आहे, जेव्हा गरज लागेल तेव्हा मी तुला आवाज देईन. माझे म्हणणे ऐकून तो परत हॉलमध्ये जाऊन बसला. मला तर आता त्याचा खूपच राग येऊ लागला होता, ज्याच्यासाठी मी ही सर्व दुखापत करून घेतली होती, पण त्याला मात्र त्याची काहीच पर्वा नव्हती. दुसऱ्या दिवशी मात्र मी मुद्दामच बेडवरून खाली बसले आणि असं दाखवलं की मी बेडवरून खाली पडली आहे आणि ओरडतच त्याला आवाज देऊ लागले. तर तो पळतच माझ्या खोलीत आला आणि मी पडलेली बघून मला लगेच उठवण्यासाठी आधार देऊ लागला. त्याने माझा एक हात त्याच्या खांद्यावर ठेवला आणि दुस त्याचा दुसरा हात माझ्या कमरेवर घातला. त्याच्या स्पर्शाने मी शहारले होते. मला त्याचा तो स्पर्श हवा हवासा वाटत होता. असं वाटत होतं की मी त्याच्या मिठीतच हरवून जावं. त्याने मला उचलून बेडवर बसवलं आणि विचारू लागला की तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना? मी त्याला म्हणाले की नाही, मला कुठेही लागलं नाही. तो म्हणाला ठीक आहे, काळजी घ्या. असे म्हणत तो रूममधून बाहेर निघून गेला. आता त्याच्या स्पर्शाने मी खूप बेचैन झाले होते. मला त्याच्याशिवाय आता दुसरं काहीच सुचत नव्हतं. मी आता रोजच अशी बेडवरून पडू लागले आणि तो बिचारा माझ्यासाठी धावत पळत यायचा आणि मला उचलून बेडवर बसवायचा. असेच वीस दिवस निघून गेले आणि मग माझा नवरा मला दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टरांनी प्लास्टर काढलं आणि सांगितलं की आता यांचा पाय बरा झाला आहे. तेव्हा माझ्या नवऱ्याला खूप बरं वाटलं, पण मला आता संकेतजवळ जाता येत नव्हतं. त्यामुळे माझी आता खूप चिडचिड होत होती. मी दिवसभर याच गोष्टीचा विचार करायचे की मी असं काय करू की संकेत माझा होईल. एकदा माझ्या नवऱ्याचा कामावरून फोन आला की त्याला घरी यायला उशीर होईल. घरात मी आणि संकेत दोघेच होतो. मला तर संधीच मिळाली होती त्याच्या जवळ जाण्याची. मग मी त्याला जेवण देण्याच्या बहाण्याने त्याच्या रूममध्ये गेले. त्यावेळी मी नाईट गाऊन घातला होता, सुगंधी परफ्यूम देखील मारला होता आणि माझे केस मोकळे सोडले होते, जेणेकरून मला बघून त्याचा स्वतःवरचा ताबा सुटेल आणि तो माझ्याकडे आकर्षित होऊन त्याचं सर्व भान हरपून जाईल. पण झालं सगळं उलटंच. मी आतमध्ये गेले तर तो त्याच्या मोबाईलमध्ये व्यस्त होता. मी त्याला म्हणाले की मी तुझ्यासाठी गरम गरम जेवण घेऊन आले आहे, पटकन जेवण करून घे. तर तो म्हणाला, वहिनी जेवण टेबलावर ठेवा, मी थोड्या वेळाने जेवेल. असे सांगत असताना त्याने मोबाईलमधून तोंड बाहेर काढून माझ्याकडे वळून सुद्धा बघितलं नाही.
माहीत नाही त्याला कसला एवढा माज होता. त्याच्या जागी दुसरा कोणी असला असता तर आत्तापर्यंत त्याने माझा पुरेपूर वापर करून घेतला असता. पण हा वेगळ्याच जातीचा पुरुष होता, ज्याला कसलीच भावना नव्हती. त्याने मला जायला सांगितल्यावर मला त्याचा खूपच तिरस्कार वाटू लागला. मी रागानेच तिथून निघून आले आणि सरळ माझ्या खोलीमध्ये येऊन झोपले. मी रात्रभर त्याचाच विचार करत होते. मला माझा नवरा घरी कधी आला आणि माझ्या बाजूला येऊन कधी झोपला हे देखील कळालं नव्हतं. सकाळी उठल्यावर माझा नवरा मला म्हणाला, आज मला ऑफिसच्या कामानिमित्त चार पाच दिवसांसाठी दुसऱ्या शहरात जावं लागणार आहे, तेव्हा तू तुझी काळजी घे आणि असेही संकेत आहेच, म्हणून तुला काय हवं नको ते तू त्याला सांग. ही बातमी ऐकून तर मला खूपच आनंद झाला. आता अजून एक संधी मला मिळाली होती. आता मी मनाशी पक्कं ठरवलं होतं की मी माझ्या मनातील सगळी गोष्ट संकेतला सांगणार. मग बघू तो कसा माझ्यापुढे नाटक करतो ते. मला जे जे त्याच्याकडून हवं आहे ते ते मी त्याच्यासोबत केल्याशिवाय त्याला सोडणार नाही. मग माझा नवरा संकेतला म्हणाला की मी काही दिवसांसाठी बाहेरगावी जाणार आहे, तर तू तुझ्या वहिनीची काळजी घे आणि तिला काय हवं नको ते बघ. तिला बाहेर जाऊ देऊ नको, कारण तिचा पाय आत्ता कुठे बरा झाला आहे. यावर संकेत म्हणाला की दादा, मला तुझ्या ओळखीने लवकरात लवकर राहण्याची सोय करून दे, मला आता तुझ्या इथे राहायचं नाहीये. यावर माझ्या नवऱ्याने त्याला विचारले की का, काय झालं, तुला इथे काही प्रॉब्लेम आहे का? यावर संकेतने खरं काही ते सांगितलं नाही, तर तो फक्त एवढंच बोलला की किती दिवस मी तुझ्यावर ओझं बनून राहणार, कधी ना कधी तर मला इथून जायचंच आहे. यावर माझा नवरा त्याला म्हणाला की ठीक आहे, मी परत आल्यानंतर बघेन काहीतरी, आता तरी तू तुझ्या वहिनीची काळजी घे, मी तिला तुझ्या विश्वासावर सोडून जात आहे. मी तिला याआधी कधीच असं एकटं सोडलं नव्हतं, पण आता तू असल्यामुळे मला कशाचीही काळजी करायची गरज नाही. यावर संकेत म्हणाला, हो दादा, तू निश्चिंत राहा, मी वहिनीची काळजी घेईन. संकेतचं बोलणं ऐकून माझा नवरा बिनधास्तपणे त्याच्या कामासाठी बाहेरगावी निघून गेला. संकेत त्याच्या खोलीत जातच होता की मी त्याला अडवलं आणि म्हणाले की मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर तो म्हणाला की बोला, काय बोलायचं आहे? पण तो माझ्याकडे न बघता दुसरीकडेच नजर फिरवून बोलत होता. मी त्याला म्हणाले, माझ्याकडे बघ, काय कमी आहे माझ्यामध्ये? मी दिसायला इतकी सुंदर आहे आणि शरीराने भरलेली आहे. तुला जे काही हवं आहे ते मी सगळं तुला द्यायला तयार आहे. मग तुझा प्रॉब्लेम काय आहे? मी तुझ्यावर खूप प्रेम करते, मला तू खूप आवडतोस. मला तुझ्या भावासोबत राहायला अजिबात आवडत नाही, मी त्याचा तिरस्कार करते. तू तयार असशील तर मी तुझ्या भावाला सोडून तुझ्यासोबत कायमचं राहायला तयार आहे. मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. माझ्याजवळ खूप पैसा आहे, मी तुला कशाचीही कमी पडू देणार नाही.
माझे हे सर्व बोलणं ऐकून त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता आणि मी पुढे काही बोलण्याआधीच त्याने माझ्या एक जोरदार थोबाडीत मारली आणि म्हणाला, तुम्हाला लाज वाटत नाही का माझ्याशी असं बोलायला? मी माझ्या भावाचा खूप आदर करतो आणि मी त्याचा विश्वासघात करू शकत नाही. तो तर तुमच्यावर खूप प्रेम करतो, पण तुम्हाला त्याच्या प्रेमाची थोडीसुद्धा कदर नाही. पैसा आज असला तर उद्या नसतो, पण खरे प्रेम हे माणसाला मागून मिळत नाही. खबरदार यापुढे माझ्याशी असं काही वागलात तर. असे म्हणत तो त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि त्याने आतून दरवाजा बंद करून घेतला होता. मला त्याने माझ्यावर हात उचलण्याचा राग नव्हता, पण त्याला माझ्या सौंदर्याची जरासुद्धा कदर नव्हती याचा मला राग होता. आता रात्र झाली होती. मला काही केला झोप लागेना. रात्रीचे एक वाजले होते. माझ्या लक्षात आले की गेस्ट रूमची एक्स्ट्रा चावी माझ्याकडे आहे. मग मी त्या चावीने संकेतच्या रूमचा दरवाजा हळूच उघडला तर संकेत झोपला होता. रूममध्ये सगळीकडे नाईट बल्बचा अंधुक उजेड पसरला होता. मी आवाज न करता त्याच्या जवळ गेले आणि त्याच्या चादरीत घुसले. तो गाढ झोपेत होता. मी त्याला मिठी मारून झोपले तर अचानक कोणीतरी रूममधली लाईट लावली. मी दचकून उठले आणि बघितलं तर समोर संकेत उभा होता. त्याला बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण जर तो रूमच्या बाहेर होता तर मग त्याच्या जागी कोण झोपलं होतं? मला आता घामच फुटला होता आणि भीतीने माझं अंग थरथर कापू लागलं होतं. मी मागे वळून बघितलं तर चक्क माझा नवरा संकेतच्या जागी झोपला होता. मी माझ्या नवऱ्याला विचारलं की हा सगळा काय प्रकार आहे, तर त्याने माझ्या एक जोरदार थोबाडीत मारली आणि म्हणाला, सर्व काही सांगतो. मग तो सांगू लागला की खरं तर संकेत मला गेल्या काही दिवसांपासून बोलत होता की त्याला इथे राहायचं नाही, पण त्याची ती मजबुरी होती, कारण त्याला राहण्यासाठी चांगली रूम किंवा हॉस्टेल मिळत नव्हतं. तुझ्या त्रासाने वैतागून त्याने मला सर्व काही खरं खरं सांगितलं, पण माझा त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. उलट मी त्याला नको नको ते वाईट बोललो फक्त तुझ्यासाठी, कारण मला वाटलं होतं की माझी बायको खूप साधी भोळी आहे आणि ती फक्त माझ्यावरच प्रेम करते. पण हा माझा खूप मोठा गैरसमज होता. पण तो मला सारखं हेच सांगायचा की माझ्यावर विश्वास ठेव, नाहीतर एक दिवस तुझी बायको तुझाच घात करेल आणि तुला रस्त्यावर आणेल. मग आम्ही दोघांनी एक प्लॅन केला आणि तू त्यात बरोबर फसलीस. मला आता तुझी काहीच गरज नाही. तुझ्यासोबत राहण्यापेक्षा मी एखाद्या कुरूप स्त्रीसोबत माझा सुखाचा संसार करेन. असे म्हणत माझ्या नवऱ्याने मला घराच्या बाहेर हाकलून दिले. आता माझ्या आयुष्यात पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीच उरलं नव्हतं. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.